या देशाचं राजकारण कधीच व्यक्तिकेंद्रित झालं नाही. असं झालं तरी ते फार काळ टिकलं नाही. त्यामुळे भाजपने मोदी का परिवारपेक्षा आम आदमी का परिवार म्हणावं, अशी सूचना स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी यांनी केली. त्याचवेळी हा देश कुणाच्या बापाचा नाही, असंही त्यांनी भाजप आणि केंद्रातील सरकारला सुनावलं. रविवारी भाजपने त्यांच्या सोशल मीडियावर एक टीझर प्रकाशित केला. त्यावरून माजी खासदार राजू शेट्टी यांनी थेट भाजपचा समाचार घेतला. त्याचवेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने स्वतंत्र भूमिका घेतल्याचं स्वागत जनतेकडून केलं जात आहे, असा दावा राजू शेट्टी यांनी केला. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात दौरा पूर्ण झाला आहे. मला महाविकास आघाडीकडून कोणत्याही बैठकीचं निमंत्रण नाही. आम्ही एकला चलो रेची भूमिका घेतली आहे. आम्हाला कुणाचा प्रस्ताव नसल्याचंही शेट्टी यांनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीसाठी महाविकास आघाडीनं त्यांची भूमिका स्पष्ट केलेली नाही. स्वाभिमानी आपल्यासोबत नाही आली तरी त्या ठिकाणी उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू आहेत. त्यावर शेट्टी म्हणाले, माझ्या विरोधात उमेदवार द्यायचा की नाही हे महाविकास आघाडीने ठरवावं. त्याचवेळी माझ्या विरोधात उमेदवार दिला नाही तर मी सर्व स्वागतच करेन, असेही स्पष्ट केले. तसेच सर्वच आघाड्यांनी शेतकरी उमेदवार म्हणून उमेदवार देऊ नये, असे आवाहनही राजू शेट्टी यांनी केलं. आम्ही लोकसभेच्या पाच ते सहा जागा लढवण्याच्या तयारी केली आहे. मी माझी निवडणूक मतदारांवर सोडली आहे. त्यांनीच ठरवायचं आहे माझं काय करायचं, असं राजू शेट्टी म्हणाले. नारळ फोडून त्यापैकी किती काम झाली हे जनता बघून घेईल. मी आता कुणावरही टीका करणार नाही, कारण पाच वर्ष मतदारांनी किती काम झाली हे पाहिलं आहे. मी निवडणूक लढणार आहे आणि जिंकणारसुद्धा, असा विश्वास शेट्टी यांनी व्यक्त केला.
खरं तर या देशाचं राजकारण व्यक्तिकेंद्रित हे फार काळ चाललं नाही. पूर्वीच्या काळी अशाच पद्धतीनं इंदिरा स्वर्गीय इंदिरा गांधींच्या बाबतीत सुद्धा करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला, परंतु ते फार काळ चाललं नाही. आणि त्यामुळं हा देश लोकशाही मानणारा देश आहे. हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाप्रमाणे चालणारा देश आहे. हा देश कोणा एका व्यक्तीच्या इशाऱ्यावर चालणारा देश नाही आहे. त्यामुळं असला असली व्यक्तिगत केंद्रित विचारधारा आम्हाला तरी मान्य नाही. मग ट्विटरवर मानायचंच असेल तर आम आदमी का परिवार असं म्हणावं, कारण हा देश आम आदमीचा देश आहे, हा कोणाच्या बापाचा नाही आहे. त्या प्रकारचं माझ्याशी कुणी बोलणी केलेली नाही आहे, असा प्रस्तावही माझ्याकडे काही आलेला नाही आहे. त्यामुळं जो प्रस्तावच आलेला नाही त्याच्यावर चर्चा करण्यामध्ये अर्थ नाही. आणि मी सांगितलं की मी आता कुठल्याही आघाडीशी संबंध ठेवायचा नाही असं आमच्या संघटनेनं, राज्य कार्यकारिणीनं निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाशी मी बांधील आहे.